झाले. चक्रव्यूहात अभिमन्यू जसा गुंपावा तसा माझा बाजीप्रभू देशपांडे गुंपला गेला. पहिल्या वरती वार झाले, ढालीवरती पडले आणि वीज जशी चमकावले तशी चपटीशी चमकले. पहिली फळी गार, दुसरी फळी गार, आणि त्या सिद्धीला तवा कळालं वाघ कसा असतो. मग मात्र उजव्या हाताची शरद कमान मारायला झाली. तीर सावरला, कमान माराचा तीर डाव्या दंडात घुसला, डाव्या दंडातली तलवार निखळली. दुसरा तीर उजव्या दंडात, उजव्या दंडातली निसटली तलवार. मग मात्र माझ्या मातीत पडल्यावरती डोळे लवले, लवल्यावरती राजांचं दर्शन झालं आणि राजांना दिलेला शब्द डोळ्यासमोर आला. राजे, जोपर्यंत तुम्ही विशाळगडावरती पोचत नाही ना तोपर्यंत हा बाजी घोडकिंडीतून एकही मुघल सैन्य पुढं पाठवून देणार नाही. तसंच तर दिशे उठून उभा राहिला, दोन्ही हातात तलवार घेतल्या आणि सपासप मुघलांच्या वरती वार करायला लागले. अरे मुघल तरी चिवटी चिक्केट त्यांनी गुंपले, परत वारांचे बौछार करायला चालू झाले. तर अशी एक जागा नव्हती बाजीच्या अंगावरती की जिथं वार झाला नव्हता. अखेर.